हॅलो, हां, ननंदबाई येत आहेत. ननंद येणार आहे, मग किती आनंदाची गोष्ट आहे. मुलगी येणार आहे घरी, किती आनंदाचं वातावरण पाहिजे. हां, लेकरं सगळे खेळतील, बागडतील, उड्या मारतील, सगळा आनंदच आनंद होईल. तर हिला तर आमची लेक नकोच असती यायला, लगेच बसली तोंड सोडून. नणंद येणार आहे मग काय झालं, तुला त्रासच नको जरा आपण. जा लाग कामाला. सासूबाई, माझ्या नाही तुमच्या नणंदबाई येत आहेत. अग बाई, आत्ताच गेली होती ना, परत येणार आहे. देवा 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 देवा, हिला तर 8 दिवस पण नव्हते झाले जाऊन, लगेच 8 दिवसात वापस येणार आहे. देवा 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 देवा.